कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आदमापूर बाळूमामा या ठिकाणी आपल्या संघटनेची एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये येणारं अधिवेशन हे चाळीस पंचेचाळीस दिवसाचं आहे. प्रश्नाची परिस्थिती पगाराची आणि गाद्याची आपल्या सर्वांना माहीत आहे, पण लोकसभा आणि विधानसभा एकत्र लढवायचा विचार केला आणि त्यातली आचारसंहिता वजा केली तर चार पाच महिने आपल्याकडे राहतात. खूप कमी वेळ आहे. याचा विचार करून जर अधिवेशन सुरू होण्या अगोदर म्हणजे सत्तावीस सव्वीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत याद्या घोषित झाल्या ठीकच आहे. याद्या घोषित झाल्या नसतील तर घोषित होणे आणि घोषित झाल्या तर पगारासाठी असं आपल्याला सत्तावीस फेब्रुवारीपासून चाळीस पंचेचाळीस दिवसाचा स्पॅन असतो हिवाळ्याचा मार्च अधिवेशनाचा, आपल्याला ते आंदोलन करावं लागेल. याचं तारखेचं आव्हान या ठिकाणी आपण केलेले आहे, त्यांचं आपण मत घेतलेलं आहे. सत्तावीसपासून करायचं हे फायनल नाही, पण स्वतः आज कोल्हापुराची बैठक, उद्या सांगली, सोलापूर असं करत करत महाराष्ट्रातले काही जिल्हे राहतील, नाही तर टोटल स्वतः आपण जाऊन, आम्ही स्वतः आमची पत्नी शारदा नाईक असं आम्ही एकत्रित जाऊन आणि तिथं असणारा जिल्हा प्रमुख, तिथं असणारा विभाग प्रमुख यांना घेऊन सर्व राज्यभराचं पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मत घेऊन तारीख आपण डिक्लेअर केली जाईल आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती दिवस द्यायचं तेही सांगितलं जाईल. आणि हे करत असताना आपला जो प्रोग्राम आहे तो बेमुदत अमरण उपोषण आणि धरणे आंदोलन अशा स्वरूपाचा करावा सत्तावीस तारखेपासून, असे फक्त आपण आवाहन केलेले आहे. त्याचबरोबर आणखीन एक आव्हान याच्यामध्ये केलं आहे, शासनास पाच पत्र, एक मुख्याध्यापक आणि एक समिती अध्यक्षांना पत्र पाठवा अशा पद्धतीने एक सांगितलेलं आहे. या पद्धतीने कार्यवाही करावी आणि ह्या लढ्याला सर्वांनी साथ द्यावी. धन्यवाद.